Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. त्यामुळं Kolhapur महानगरपालिकेत महायुतीचाच महापौर होईल अशी घोषणा नामदार हसन मुश्रीफ यांनी केली. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक महायुती म्हणून लढवली जाईल, त्यामुळं वेळप्रसंगी कार्यकर्त्यांनी त्यागाची तयारी ठेवावी असं आवाहन त्यांनी केलं. कागलमध्ये झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यात ते बोलत होते.
अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा मेळावा नामदार हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत पार पडला. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका जाहीर झाल्यात. महायुतीच्या प्रभावाची फळं चाखायची असतील तर महायुतीच्या नियमातच राहावं लागेल. उमेदवारी मिळाली नाही म्हणून कोणीही नाराज होऊ नका. ज्यांना संधी मिळणार नाही त्यांचा बॅकलॉग आपण भरून काढू, अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. कार्यकर्त्यांच्या पाठबळामुळेच आजवर सहा वेळा आमदार होण्याचा मान मिळाला. संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट केलाय. येणाऱ्या निवडणुकीत सर्वांनी आपापली जबाबदारी पार पाडावी, वेळेप्रसंगी त्यागाची तयारी ठेवावी अशी अपेक्षा नामदार मुश्रीफ यांनी बोलून दाखवली. माजी आमदार संजय बाबा घाटगे आणि समरजितसिंह घाटगे यांच्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या काही जागा सोडाव्या लागणार आहेत. त्यामुळे कुणीही नाराज होऊ नये असंही नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. दरम्यान नामदार हसन मुश्रीफ यांचं पाठबळ महत्त्वाचं असल्याचं गडहिंग्लजचे नूतन नगराध्यक्ष महेश तुर्बतमठ यांनी सांगितलं. यावेळी गोकुळचे संचालक युवराज पाटील, गोकुळचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, सतीश पाटील गिजवणेकर, वसंतराव धुरे, नगराध्यक्षा सविता माने, शशिकांत खोत, शीतल फराकटे, बाळासाहेब पाटील यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.